नमस्कार मित्रांनो, हा आमचा अंश जवळपास आज 4.5 वर्षाचा झालेला आहे. हट्टा या गावात राहतो, म्हणजे की शहर आणि शहराच्या मध्येच राहत असतो. त्याला बाहेरचं विश्वाचं काही माहितीच नाही. तर कोणतंही बाल लहान मूल शिकत असतं ते औपचारिक आणि अनौपचारिक शिक्षणातून शिकत असतं. अनौपचारिक शिक्षणातून म्हणजे त्यांना अनुभवातून शिकत असतं. तर हा अंश शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये म्हणजे त्याच्या LKG UKG शाळेमध्ये जातो, त्या ठिकाणी त्याला 100 पंचे 1 2 3 पण एक त्याला म्हणता येतात. त्यानंतर ABCD पण त्याला झेडपर्यंत सगळे येते. कोणतेही अक्षर का त्याला विचारलं तर हे कोणतं अक्षर तर तो सरळ सरळ ओळखतो. म्हणजे त्याला ते पुस्तकी ज्ञान खूप चांगल्या प्रकारचे आहे. पण जे बाहेरचं विश्व आहे, हे अनौपचारिक शिक्षण आहे, ते अनौपचारिक शिक्षण त्याला कोणत्याही प्रकारचं भेटलेलं नाही. आज 4.5 वर्ष झाला पण त्याला आपल्याला शेत आहे का आणि आपलं शेत कुठं आहे हेही त्याला माहीत नव्हतं. पण आज 4.5 वर्षाच्या नंतर आज त्याला आम्ही ह्या शेतामध्ये घेऊन आलेलो. तर शेतामधले जे काही अनुभव आहेत त्याला म्हणजे कोणतेही अनुभव शिकवायची गरज नसते, तर ते ऑटोमॅटिक आपोआप लहान मुलं हे त्या अनुभवातून शिकत असतात. पण याचे शेतीच्या बाबतीतचे, या निसर्गाच्या बाबतीतचे अनुभव एकदम म्हणजे शून्य आहेत. तर तुला कसं वाटायला बाळा?
चांगलं.
चांगलं वाटायला का? तर आता आपण तेच बघूयात की नेमकं कोणत्या झाडाला काय म्हणतात हे त्याला काहीच माहीत नाही. तर तेच आपण काय करूया, आता कॅच करण्याचा प्रयत्न करूयात. अंशू, हे काय आहे बाळा?
हे पान.
हे पान आहे का? कशाचं आहे? कोणतं पान आहे? कशाचं झाड आहे?
कशाचे?
माहीत नाही. म्हणजे याला आमच्या याच्यामध्ये तुरीचं झाड आहे, अंशीच्या विश्वामध्ये नाही. आणि हे झाड कशाचं आहे बाळा? हे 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 झाड, हे झाड, हे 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 झाड, हे झाड कशाचं आहे?
हे हे जेवण वाटते.
अतिशय हुशार आहे, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर पटकन देतो. पण आता या विश्वाचा त्याला अनुभव नसल्यामुळं त्याला सांगता येत नाही. कशाचं आहे बाळा? हे कशाचं झाड? विचार करायला भाग पडतो. माहित नाही.
ना ते
चला चल, कशात कशात आहे?
हे झाड हे झाड.
आपण ते मी त्या गावाकडे एकदा ते खात होतो ना ते पान.
हा,
ते सोप बीप टाकून.
सोप गिप टाकून, सोप गिप टाकून खायचं का?
ते
तेच आहे का? बरं, छान झालं, ओके. चला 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 चला. ही बघा, ही कशाचं झाड आहे?
केळीचं पान.
हे कशाचं आहे?
केळीचं पान.
केळीचं पान.
केळी.
हे कशाचं आहे?
केळीचं पान.
केळीचं पान. चला चला, चौथं झाड घेऊन. हे कशाचं आहे बाळा? हे कशाचं झाड आहे?
सांगते.
याच्यापेक्षा कमी वयाचा निसर्गाच्या सानिध्यात असणारा कोणताही मुलगा जर आणला तर ते पटकन या झाडाचं नाव सांगतोय. काय नाव आहे बाळा?
माहित नाही मग?
हे एरंडीचं झाड आहे बाळा.
कशात आहे?
कशाचं आहे?
एरंडी.
एरंडीचं झाड आहे. छान. पुन्हा आता समोर जात असताना आम्हाला हे अशा प्रकारचं एक दिसलंय. हे काय बाळा?
आ?
हे काय?
खड्डा.
खड्डा. हे खड्डा आहे का? बरं, याच्यात काय करतात?
पाय फसला तर काय आणि पाप.
हा? हा? याच्यामध्ये पाईप असते. वास्तविक पाहता हा एक बीळ आहे, कशाचं तरी समजा बेंडकर तयार केला असेल किंवा खेकड्याने तयार केला असेल, बीळ असेल, पण आमच्या दृष्टीने काय आहे, हे खड्डाच आहे.
बी बी हे सांगू.
ठीक आहे, याच्यामध्ये पाईप असते म्हणे. ठीक आहे, काय करते याच्यात?
चला पुढे.
आ पाप.
पाईप असते ना कोणाचा?
कोणाचं सांगू?
हा?
माझ्या बुक मधलं एक्सप्रेस.
हा?
बुक म्हणलं, बुक मध्ये विचार.
एक्सप्रेस हे सहाव्या प्रकारचं झाड या ठिकाणी आम्हाला आढळून आले. तर हे कशाचं झाड बडा?
शेंगा.
शेंगा येतात. कशाचे येतात? कशाचे येतात?
कसे आहेत मग?
आमच्या जीवनातला पहिला दिवस, शेतीतला पहिला दिवस, आणि तो असा संस्मरणीय ठरत आहे. काय बाळा,
ते मी मांग काय ही कोणती शेंगा सांगितली होती?
कोणत्या सांगितलं होत्या?
ही सांगितली होती ना.
हा, ही का मला वाटते
चवळीच्या.
वाळली वाळली.
वाळलेली शेंग. हा, वाळलेली शेंग आहे, पण कशाची?
तुरी.
तुरीची.
तुरीची शेंग आहे.
हा, तुरीची.
ही कशाची आहे? तुरीची शेंग आहे. हा, ही कशाची शेंग आहे? तुरीची शेंग आहे. चला, हे बघा सहावं झाड. हे सहावं झाड कशाचं आहे?
ते कशाचं मग? ते हे घे.
सवादा.
आ,
कशाचं आहे?
लिंबूनी.
कशाचं आहे ते?
लिंबूनी.
वर लिंबूनी झाड दाखव.
हे पण लिंबोणीचं झाड आहे असं आमच्या अंशाचं म्हणणं आहे, बरोबर आहे? तर बघा, आता फिरत येत असताना आम्ही या ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत. तर बाळा, हे काय?
तुरीच्या शेंगा वाळलेल्या.
ह्या पण तुरीच्या शेंगा आहेत, वाळलेल्या आहेत.
वाळलेल्या.
पुस्तकी ज्ञानामध्ये आमचा अंश एवढा हुशार आहे, त्याला कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग विचारली तर तो स्पेलिंग सांगेल.
हे काय मग?
सांग बरं.
हे काय?
बरं, मी काय म्हणतो, बॉल, बॉल म्हणजे काय?
बॉल चेंडू.
बॉलची स्पेलिंग सांग बरं.
BALL.
Ball. हा
हा.
बॉल बॉल मी चेंडू.
हा, पण या बाबतीत झिरो. हे कशा शेंगा आहेत?
बॅट.
तुरी.
तुरीच्या शेंगा. हे काय तर
हे
काय बेटा? हे काय? उत्तर नाही आमच्याकडे. आणि हे पण आहे. हे काय बरं? हे काय? हे आ पाईप हे कशासाठी वापरतात?
पाईप. पाईप.
ते पाईप कशासाठी वापरतात?
पाणी जाऊ.
पाणी जाऊ कुठे जाऊ म्हणून?
ये ये काय
तर हे काय बाळा? हे बघ, हे बघ.
पहिले मी काय सांगितलं होतं हे?
पहिल्यांदा काय सांगितलं?
काय तूच सांग, तूच सांग.
तू सांग, तू सांग.
सांग सांग.
काय ते?
सांग ना. लिंबू.
काय इकडे जोरात सांग.
हे काय आहे?
लिंबूनी.
लिंबू ने बघू बघू.
लिंबू नाही का लिंबू?
काळे लिंबू.
काळं लिंबू.
काळं लिंबू.
काय आहे ते?
काळं काळं लिंबू.
काळे लिंबू.
काळं.
ते काय आहे?
काय?
मातीत मिळतंय ना आपल्याला ते.
हो, माती बिती मिळते. हो, पण ते काय आहे ते?
आ?
काय आहे ते?
तिचं नाव नाही माहित मला.
हा, हे कशाचं आहे? हे झाड.
शेवटी आता या झाडाकडे आहेत. हा.
हे कशाचं झाड आहे?
हे केळीचं पान.
हा.
केळीचं.
हे पण केळीचं झाड पानच येते का?
हो.
कसं आहे?
मग हे काय, हे काय, हे हे
हा?
काय आहे?
काय?
हा?
हा काय?
केळीचं पानच आहे.
हो ना.
केळीचं पानच आहे.
केळीचं पान आहे.
हा.
केळीचं पान आहे.
बर, ते सोड. हे कशाचं झाड आहे?
हं?
हे कशाचं झाड आहे?
लिंबाचं.
लिंबाचं आहे.
हा.
100%.
हो.
हा, कारण हे लिंबाचं झाड प्रत्येक ठिकाणी शहरामध्ये पण पाहायला भेटतं. Okay, good.
Congress.
शेवटी शेवटी बघा याच्यामध्ये आलो. हे कशाचं आहे बाळा?
आ?
हे कशाचं आहे हे?
हे कसं आहे?
हे
हा.
हे बघ बरं, कशात फळ आहे हे?
आ?
हे कशात फळ आहे?
कोणतं पण?
कोरफड.
कोरफड, कोरफड.
कोरफड.
हे काय आहे?
कोर कोरफडी.
कोरफड.
कोरफडाचं पान.
कोरफडाचं आहे का? बरं बरं, कोरफड होय ती.
चढ की.
बरं, चला. हे कशाचं झाड आहे?
आ?
हे कशात झाड आहे?
हे कशाचं झाड आहे?
लिंबाचं.
अ बापरे, कशाचं
लिंबाचं झाड. लिंबू.
हे हो को.
आहे?
लिंबाचं झाड आणि हे लिंबू.
लिंबाचं झाड आणि हे लिंबू, बरोबर. हे बरोबर ओळखलं मात्र. तोडता येते का तुला?
आ?
तोडता येते?
हो.
कसं तोडायचं? वा, गुड गुड गुड.
अच्छा, लिंबा.
हे बघ ना, जांभावाने दिसाले की.
लिंब आहे.
लिंबा आहे रे. मी काय रे? ये, ये, ये.
इकडे या, इकडे.
पाय.
हे बघ, हे
ते
हे कशात झाड आहे?
झाड, हे बघ झाड,
काय पुढे?
हा?
हे झाड.
हे कशात झाड आहे?
कशाचं पाय एकदा.
एकदाच मी तर
कशाचं?
मग काय म्हणत होतो? मी तेव्हा काय म्हणलं होतं? सीताफळा.
सीताफळाचं आहे का?
हे बघ बरं.
कोणतेही झाड बघितल्यानंतर आमच्या कपाळाला आठ्या उमटायला आता.
हे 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 पाय बरं.
हा.
हे पाय की हे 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 कशात झाड?
लिंबू.
लिंबोनी.
काळा लिंबू.
लिंबू नाही आहे.
लिंबोनी का लिंबू?
काय माहित.
लिंबू.
लिंबू आहे का?
चला चला चला. हा, शेवटी आता या झाडाकडे आलोय आपण. हा, ते कशा झाड आहे बाळा?
आ?
कशा झाड आहे?
कसं?
गणेरी.
गणेश.
गणेरीचं झाड आहे. हे गणेरीचं झाड आहे. अरे तुम्हीच ओळखा हे झाड नेमकं कशाचं आहे ते.
गणेरी वाले.
काय म्हणलास?
गणेरी वाणीच होती.
गणेरीवाणीचं आहे, बरोबर. हो, चल. काय हे?
हे
हे काट्याचं झाड.
ह
काट्यात.
हे
काटे दिसायले का त्याला?
नाही.
मग कशाहून काट्याचं?
बघ बघ, हातात धरा, हातात धर.
मग हे हे कश?
हे तर पकड पकड पकड.
काय पकड, काटे कुठे?
कशाचं आहे हे?
नाही, काट्याचं नाही.
ह.
हे काय खातात तुम्ही?
खातार तुम्ही.
थांब ना रे.
आठवलं का?
तर नाही, थांब.
आपण आज शेतामध्ये आलो होतो ना, हे शेत कोणाचं आहे?
इलास बाबा.
इलाज बाबाचं आहे ते. आणि आपलं शेत कोणीकडे?
आ?
आपलं शेत कोणीकडे?
तिकडं.
तिकडे का नाही? आपल्या शेतामध्ये काम कोण करते?
आ?
आपल्या शेतामध्ये काम कोण करतं?
माय आणि अक्षू मामा, शिवा मामा आणि माय, आजी आणि कोण?
हा. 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 आजी. हा की मी?
तुम्ही.
हा, मी. आणि बरं, तुझे बाबा?
हा?
तुझे बाबा, तुझे पप्पा, तुझे पप्पा काम करत नाहीत का शेतात?
नाही.
का बरं?
पप्पा तर पोलीस स्टेशन मध्ये काम करते.
पोलीस स्टेशनमध्ये काम करतात का? इथं का?
वेळ खायचं यायला वेळ नाही भेटत.
हां.
आता आजच आले 2 मिनिटात सरला दोन आज आणि उद्या सुट्टी मागितली आणि इथं राहा होते ना.
हां. हां हां हां.
राहिले कोण नाही.
राहिली नाही, गेली ना.
आज अजून उद्या सुट्टी घेतली. मी गावाकडे आलो म्हणून साहेब.
हां, बरं बरं. आता मला सांग, तुझे पप्पा शेतामध्ये काम केलं की नाही तुझ्या पप्पानं?
हा. नाही.
कधीच नाही केलं? बरं झालं, असू दे. याचं नाव काय?
हा.
यांचं नाव काय?
हॅलो मामा.
आणि यांचं?
हा, शिवा मामा.
यांचं शिवबाबा. त्याचं?
अक्षू मामा.
माझं
मस्त.
काय म्हणाल?
नावच तुमचं आहे तसं आहे की.
माझं नाव तसं आहे का? चालतंय.
तुझ्या दादाचं
सोडा.
काय?
दीदी, दीदीचा, दीदीचा,
सोर्या सोर्या.
सॉरी. हा, आणि दीदीचं?
दीदीचा.
दीदीचा.
हा.
आता बघ, आता बा शेवटी आता घराकडे आम्ही आता निघालो आहोत. तर घराकडे निघत असताना आम्हाला हे या ठिकाणी झाड दिसून आले. हे कशाचं झाड आहे बा?
ऊस मिस.
ऊस मिसाचं झाड आहे म्हणायचं रे. हे कशाचं आहे?
ऊस मिस ऊस.
ऊस मिस ऊसाचं आहे का?
ऊस मिस ऊसच राहते.
हे काय, हे काय, हे काय?
हे.
जवळ घे, जवळ घे, चमक. हे हे काय?
अरे गोरा आलं जाता.
हे.
ए शिवा, गोरा आलं. ती गाडी आता बाय गाडी जाते.
हे काय मा हे काय?
हे. हे पण खातो ना काय हे?
काय खातो आपण?
आपण काय खातो?
काकडी का?
काकडी नाही, हे खातात तो भाजी करून दिली.
भाजी करून खात असतो. हो, चला. कलिंगडे, कलिंगड. हा हा.
चालेल.
कलिंगड, राईट.
आणि हे काय? हे हे हे
हे बटरफ्लायचं हे.
बटरफ्लायचं पान आहे. चला चला. काय हे झाड कशाचं आहे?
वरचं वरचं का आता हे?
हा, हे गणिरीच हे मोठं.
हे झाड कशाचं आहे? हे गणेरीचंच मोठं झाड आहे पण. चला जाऊन घे. चला आता कोणी कुठे हे
घेऊन घ्या.
हे
हे
चिंच.
चिंच. हे बघ, हे कशाचं आहे? हे बघ, हे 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 आ हे कशाचं आहे?
हे हा?
हे कशाचं आहे?
मिरची.
हा, मिरचीचं फळ दाखवल्याच्या नंतर मिरची येते लक्षात आलं की नाही?
मक्का.
मग अगोदर फणसा म्हणत होतं, आता मका म्हणते, आता काय?
ना मक्का.
काय काय आहे?
फणस.
फणस. हा, फणस. Okay, good. हे काय, याला काय म्हणतात?
हे काय घेऊन आली?
याला काय म्हणतात?
चिंटू काय घेऊन आली?
हे काय, याला काय म्हणतात?
गवत.
काय आलं?
गवत.
कशाला?
गवत म्हणतो का? हे कसारी असतंय?
हा?
हे कसारी असते?
मामा लुव जवळ आले चला.
हा, कसारी असतंय? हे कशात आहे?
हे फुल कशाचं आहे?
हात लावायचं.
पिंक वाला हे.
हे पिंक वाला कशात आहे पण?
कशाचं झाड आहे?
हात लावतो.
हा?
कशात आहे?
कशाचं?
गुलाबा.
<laughs>